नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एकतीस ऑक्टोबरला पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारणारा आत्ताचा आघाडीचा उमदा, खूप वेगानं पुढे येणारा, मी किती विशेषणं वापरू, <laughs> सिद्धार्थ बोडके माझ्याबरोबर आहे. सिद्धार्थ, खूप खूप स्वागत तुझं. आणि मला आज आनंद ह्याच्यासाठी झाला आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं दुसरं मंदिर आहे वाड्याजवळ, त्या मंदिरात आपण बसलोय.
येस
पाच दिवसांनी तुझा चित्रपट रिलीज आहे आणि एखाद्या कलाकाराला शिवाजी महाराजांची भूमिका साकारायला मिळणं हा किती आनंदाचा, अभिमानाचा विषय असतो मी समजू शकतो. कारण सूर्यकांत, चंद्रकांत यांच्यापासून ते डायरेक्ट महेश मांजरेकरांपर्यंतच्या कलाकारांनी ती व्यक्तिरेखा साकारली आहे.
येस बरोबर.
काय तुझ्या मनात फिलिंग्ज आहेत आत्ता?
म्हणजे ज- जसं तुम्ही म्हणालात की किती सुंदर योग जुळून आलाय की चित्रपट महाराजांबद्दलचा आहे आणि त्याच्या प्रमोशनसाठी हे महाराष्ट्रातलं दुसरं शिवरायांचं मंदिर आहे, तिथे आपण आलेलो आहे.
हां. हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेऊन अ, सिनेमाला रिलीज व्हायला सुरुवात होणार आहे, तर मला फार बरं वाटतंय.
हम्म.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणं हे प्रत्येक नटाचं स्वप्न असतं.
हम्म.
अ, ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती माझ्या वाट्याला आली.
बरोबर. हम्म.
मला खूप जेन्युइनली मी ग्रेटफुल आहे आणि या भूमिकेने मला खूप दिलं आहे, या सिनेमाने मला खूप दिलं आहे.
हम्म. हम्म.
महेश सर त्यांच्यासारखा दिग्दर्शक, त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. सो हे सगळंच जे आहे ते खूप ओव्हरवेल्मिंग आहे माझ्यासाठी.
हम्म. हम्म.
अं, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे, खूप एक्सायटेड आहे. एकतीस तारखेला चित्रपट येतोय.
पहिला फोन आला मांजरेकरांचा की तुला छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारायची आहे, काय मनात तुझ्या तरंग उमटले?
काय प्रचंड एक्साइटमेंट. एकतर अनएक्सपेक्टेड फोन कॉल होता सरांचा.
बर.
सरांचा फोन आला.
कुठं होतास त्यावेळी तू?
मी नाशिकला होतो. मी अ, क्रोमामध्ये टी व्ही विकत घेत होतो आणि मी तो टी व्ही बघत होतो आणि फोन आला, महेश मांजरेकर बोलतोय आणि असं तसं.
बर. बर बर. हा. हा.
मी त्या क्रोमातून कधी बाहेर आलो, कधी मी गाडीत बसलो आणि कधी गाडी पुढे घेऊन मी चाल, मला काहीच आठवत नाही, because मी कंटिन्यू त्यांच्याशी बोलत होतो, त्या ह्याच्यात होतो.
हा. हम्म. बर. हा.
तर इतकी एक्साइटमेंट होती आणि अ, त्याच्यामुळे आपण एखाद्या अशा संधीची वाट पाहत असतो आणि मग आता ती आली आहे, तर मग आता प्रयत्नांना आणि मेहनतीला आपण कुठेच कमी पडायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
आपलं दोनशे टक्के देण्याचा प्रयत्न करायचा.
हम्म.
हे असं सुरू झालं आणि ती जर्नी सुरू झाला आणि तो आता रिलीज होणार.
बरोबर. आणि ज्यावेळी तू ह्या भूमिकेचा अभ्यास सुरू केलास किंवा त्या व्यक्तिरेखेत शिरलास, पहिल्यांदा काय काय फिलिंग तुझ्या मनात आल्या महाराजांचे सगळे विचार स्वतःमध्ये आणताना आणि त्यातला काही भाग पडद्यावर साकारताना?
काय आहे, अ, चित्रपटाचा विषय खूपच सेन्सिटिव्ह आणि खूपच गंभीर आहे.
हम्म. बरोबर.
शेतकरी आत्महत्या.
हम्म.
तर स्वराज्याची बांधणी करताना त्यांचं महाराजांचं जे काही स्वप्न होतं त्याच्यामध्ये शेतकरी फार महत्त्वाचा होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी शेतकऱ्यांना खूप जपलं.
हम्म.
त्यांच्या काळात कधीच शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नाही.
हम्म.
आणि आता सगळं प्रगत झालेलं असताना आजच्या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षाची सरासरी आहे एक लाख बारा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हम्म.
तो आकडा कमी होत नाही, तो वाढत जातो.
बरं.
दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करतात. ही ही प्रचंड भीषण आहे.
हम्म.
आणि ही परिस्थिती जर महाराजांनी बघितली असती तर त्यांना किती यातना झाल्या असत्या, किती ते चिडले असते आणि इथे येऊन काय कसे व्यक्त झाले असते, हे या चित्रपटात मांडायचं होतं.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यामुळे ही आपल्या आपल्याला एका अत्यंत गंभीर विषयाचा भाग व्हायचा आहे आणि एक गंभीर विषय त्या ताकदीने पोहोचवायचा आहे, हे प्रचंड मोठं चॅलेंज होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की हे या चित्रपटाचं मला माझ्या स्वतःमध्ये ही जाणीव निर्माण झाली. आणि मी खूप ऑनेस्टली तुला सांगतो की हे आपल्या कानावर पडत असतं रोज, पण ते कानावर पडून थोडंसं वाईट वाटतं, पण त्याच्यावर आपण अरे आपण याच्यावर काय करू शकतो, आपण हे कसं थांबवता येईल, हे हे शेवटचे प्रश्न आपण कधी विचारलेत स्वतःला?
ओके. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
तर ती जाणीव मी विचारले त्या याच्याने.
हम्म.
मी फार अस्वस्थ व्हायचो ते करताना.
हम्म.
त्या भूमिकेत शिरणं जे तुम्ही विचारलं, तर सरांनी जे डायलॉग्स लिहिले आहेत किंवा जी परिस्थिती ज्याच्यात मांडली आहे ते आम्ही करताना मी पर्सनली स्वतः खूप अस्वस्थ होत होतो की अरे यार, मुळात शेतकरी आत्महत्या ह्या विषयावर चित्रपट व्हायलाच नको होता.
हम्म. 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 बरोबर. खरं आहे.
आणि हे दुर्दैव आहे की ह्या या चित्रपटावर, आता हा माझा सिनेमा आहे, आम्ही केला आहे, पण हा चित्र ह्या विषयावरचा चित्रपट व्हायला नको होता.
दुर्दैव आहे. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे हे इतकं अस्वस्थ करणारं होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आणि ही अस्वस्थता आता आपल्याला समोरच्या प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात निर्माण करायची आहे, जेणेकरून जो आमच्यामध्ये बदल झाला किंवा तो तो बदल होणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे येस
आणि तुम्ही ह्या चित्रपटात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय जास्त म्हणजे तीव्रतेनेच मांडलेला आहे. तुम्ही अजून आम्ही कोणीच बघितलेला नाही हा चित्रपट.
येस येस
पण अशा आणखी कोणत्या सध्याच्या समस्या आहेत का ज्या सुटत नाही आहेत आणि त्यासाठी आता एकमेव पर्याय राहिलेला आहे की शिवाजी महाराजांचंच शासन यायला हवं आपल्याकडे असं वाटतं?
म्हणजे समस्या खूप आहेत.
हम्म.
म्हणजे माझं म्हणणं आहे की आपण जर खरंच खरंच आजूबाजूला बघायला लागलो खऱ्या अर्थाने अवेअर होऊन, तर खूप समस्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण माझं म्हणणं आहे की मला ही सगळ्यात मोठी समस्या वाटते.
हां, शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
कारण कारण अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत.
हम्म.
त्यातली पहिली मूलभूत गरज ज्या माणसामुळे पूर्ण होते तो शेतकरी, त्याच्या जीवाची किंमत इतकी स्वस्त असू शकते का?
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तर माझं म्हणणं हाच मुद्दा इतका, आणि तो आकडा किती, तो वा तो कमी नाही होत ना, दिवसेंदिवस वाढत चाललाय.
हम्म. नाही, दिवसेंदिवस वाढतोय. हम्म.
तर हा हा मुद्दा मग ती शून्यावर येणं, तो आकडा, ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी आपण काय करता येऊ शकतं?
हम्म. बरोबर. आणि हा जसं तू म्हणालास की मोठी फिल्म आहे मेकिंगच्या दृष्टीने सुद्धा, कुठं तुम्ही ही शूट केलीत आणि तुला स्वतःचा एक्सपिरियन्स काय होता?
हंड्रेड पर्सेंट. आम्ही हा चित्रपट भोरमध्ये पण शूट केला, थोडा कोल्हापुरात शूट केला, काही भाग आम्ही पुण्यात शूट केला, काही भाग मुंबईत शूट केला.
हम्म. हम्म.
तर एक जवळपास साठ दिवसांचं आमचं शेड्यूल होतं या चित्रपटाचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे फारच एनरिचिंग शिकण्या सरांबरोबरचा एक्सपिरियन्स आणि फार मजा आली, खूपच मजा आली.
हम्म. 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 म्हणजे आतापर्यंत जे तू काम केलेलं आहे त्यातलं हे तू one of the best मानतोस?
Hundred percent hundred percent खूप प्रामाणिकपणे, म्हणजे एक तर खूप मोठा रोल होता, माझी ही लीड म्हणून ही पहिली फिल्म होती त्याच्या आणि त्यात एवढा मोठा रोल आणि गंभीर विषय, त्याच्यामुळे येस, ॲब्सोल्युटली.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. पण ह्या भूमिकेनंतर तुला स्वतःला कितपत खात्री आहे की बाकीच्या माध्यमात तर तू चांगलं काम करतो, सिनेमातही तुला तशा प्रकारच्या मोठ्या संधी मिळतील?
म्हणजे मिळावं हे प्रत्येकाचंच स्वप्न असतं.
बर.
आपण प्रामाणिकपणे काम करण्याचा मी प्रयत्न केला आहे.
हम्म.
आता शेवटी ते ऑडियन्सवर असतं की त्यांना त्यांना ते कसं वाटतंय आणि होपफुली आम्ही इतकं प्रामाणिकपणे केलं आहे तर त्यांना ते आवडेल.
बरोबर. खूप छान. सरते शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन करशील या चित्रपटात?
एकतीस तारखेला आमचा चित्रपट रिलीज होतोय पुन्हा शिवाजीराजे भोसले. जास्तीत जास्त संख्येने थिएटर्समध्ये जाऊन ही फिल्म बघा. ही फिल्म एंटरटेनमेंट बरोबरच एका महत्त्वाच्या विषयावरची फिल्म आहे आणि ती तुम्हाला नक्की आवडेल आणि एक जाणीव घेऊन तुम्ही थिएटर्समधून बाहेर पडाल याची मला गॅरंटी आहे. त्याच्यामुळे प्लीज बघा.
खूप छान. मला वाटतं सिद्धार्थ, तुझ्या करिअरमधला खूप महत्त्वाचा हा चित्रपट आहे, त्यामुळे तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला खूप शुभेच्छा. आम्ही हा चित्रपट बघू आणि मी पुन्हा तुझ्याशी सविस्तर बोलीन.
Thank you, thank you. मला नक्की कळवा.
अगदी धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.